आता बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. मागील काही दिवसांपासून वातावरणात मोठे बदल होत आहेत. कधी उन्हाच्या झळा तर कधी रिमझिम पावसाच्या सरी कोसळत आहेत. त्यातच बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता आणखीच वाढत आहे. परिणामी पूर्व भारतात पावसासाठी पोषक वातावरण तयार झालंय. याचा काहीसा परिणाम महाराष्ट्रावरही होतोय. आज रविवार पंधरा सप्टेंबर काही विभागात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. I am डीनं जारी केलेल्या अंदाजानुसार आज मुंबईसह उपनगरात पावसाच्या हलक्या सरी बरसण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे विदर्भासह महारा-, मराठवाड्यात हलका ते मध्यम पाऊस पडणार आहे. उर्वरित भागात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. विशेष बाब म्हणजे सप्टेंबर महिना सुरू होताच राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये धुवाधार पाऊस झाला होता. सलग आठवडाभर हा पाऊस सुरू होता. त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहिले आणि पाणी पुरवठा करणारे तलाव तसंच धरणांमध्ये मुबलक पाणीसाठा जमा झाला. मराठवाड्याला पाणी पुरवठा करणारे जायकवाडी धरण शंभर टक्के भरलं. त्यामुळे धरणातून गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग करण्यात आला. आता गेल्या आठवड्याभरापासून राज्यात पावसानं विश्रांती घेतली आहे. त्यामुळे उन्हाचा कडाका देखील जाणवतोय. शनिवारी चोवीस तासांमध्ये चंद्रपूर इथं राज्यातील उच्चांकी तेहतीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. इतर जिल्ह्यातही तापमानाचा पारा वाढतच आहे. त्यामुळे नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागतोय. अशातच भारतीय हवामान खात्यानं आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. मुंबईसह उपनगरात आणि पुण्यातही अधूनमधून पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातही पावसाचा अंदाज आहे. उर्वरित जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण राहील असं हवामान खात्यानं स्पष्ट केलंय.